श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 24 ऑगस्ट. आजचे बोधवचन. संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत, म्हणूनच ते संत झाले, म्हणजेच देवस्वरूप बनले. श्रीराम. सभोवतालचे वातावरण, आपले विचार, आचार, व्यवसाय, निसर्ग यांचा एकत्रितपणे परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर पडतो. संगतीचाही परिणाम फार प्रभावी ठरतो. शिक्षक, डॉक्टर, सेनापती, शेतकरी, व्यापारी, मजूर, वाहनचालक यांची प्रत्येकाची जीवनशैली भिन्न भिन्न असते आणि तसा त्यांचा स्वभाव बनतो. उदाहरणार्थ, शिक्षकाला प्रत्येक गोष्ट सोपी करून सांगण्याची खोड लागते. डावखुरा गोलंदाज त्याची मान उजवीकडे वळवून चेंडू टाकतो, त्यामुळे त्याची मान तशीच होते. कलावंत, नट, चित्रकार सगळ्यांच्या जीवनावर असे अंतर्बाह्य बदल होतात. संतांचे संपूर्ण जीवनच भगवंताने व्यापलेले असते. घरातल्या दिव्याचा प्रकाश जसा दार, खिडकी, झरोका यातून बाहेर पसरतो, त्याप्रमाणे संतांच्या प्रत्येक अवयवातून आणि क्रियेतून भगवंतच डोकावतो. अंतर्बाह्य एक भगवंताचाच साक्षात्कार त्यांना होतो. रिकाम्या हौदात पाणी भरावे त्याप्रमाणे संत भगवंताला आपल्या तनामनात भरत असतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे, अशा प्रकारे त्यांचे चिंतन असते. शेवटी तुकाराम म्हणतात, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, कामक्रोधे केले घर रिते.
देहात विठ्ठल भरल्याने कामक्रोधादी विकारांना संतांजवळ स्थानच नसते. वाचेने देहात भगवंत भरतात, डोळ्याने त्यांचे रूप भरतात, कानाने त्यांचे गुण भरतात, त्यांचे मन विठ्ठलापायी राहते. आणि शेवटी तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा अशी करुणा भागतात. नामदेव महाराजांना चराचरात विठ्ठलच दिसतो. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल असे ते म्हणतात. प्रपंचात राहून केवळ नामस्मरणाने ज्यांनी भगवंत आपलासा केला ते संत ज्ञानेश्वरांचे वर्णन काय करावे? ज्ञानेशो भगवान विष्णू हे खरंच आहे. वेश बदलून जणू काही भगवंतानेच मराठीत ज्ञानेश्वरी लिहिली. सगुण निर्गुण एकू गोविंदुरे अशी त्यांची श्रद्धा होती. अशा भक्तांचे भगवंतालाच व्यसन जडते. भगवंत भक्तांवाचून राहूच शकत नाही. तो वैकुंठ सोडून येतो आणि जिथे नामघोष सुरू असतो तिथे भक्तांच्या मेळ्यात नाचतो. भक्तांच्या बरोबर पडतील ते कष्टही करतो, पण भक्तांना सोडत नाही. आणि भक्तांना सुद्धा भगवंताशिवाय दुसरी कशाची अपेक्षा नसते. नाथांच्या घरी चालणारी देवपूजा म्हणजे एक मोठा भक्तिमार्गाचा परमोच्च बिंदूच ठरावा. भगवंत स्वतः गुप्त रूपाने म्हणजे श्रीखंड्याच्या रूपाने नाथांची सेवा अनेक वर्षे करीत होते. पूजेसाठी फुले आणणे, हार करणे, पाणी आणणे, गंध उगाळणे ही कामे श्रीखंड्या करीत असे. आरतीच्या वेळी मागे उभे राहून तो टाळ्याही वाजवत असे. म्हणजे पुढे मागे देव आणि मध्ये नाथ असे ते दुर्मिळ दृश्य असे. सगळेच संत असे भगवद रूप असतात. आपले मोठे भाग्य की महाराष्ट्र म्हणजे जणू संतांचे माहेर आहे. समर्थांचे सद्गुरू स्वयं श्रीरामप्रभू होते.
गणेश, शारदा, सद्गुरू, आराध्य देवता सर्व काही श्रीरामचंद्रच होते. श्री Maharaj त्यांचेच अवतार, रामनामाचाच अवतार. जेथे नाम तेथे माझे प्राण हे त्यांचे वचन आहे. भगवंत निर्गुण निराकार आहे. त्याचे सगुण साकार रूप म्हणजे संत. कारण संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत, म्हणूनच ते संत झाले, म्हणजेच देवस्वरूप बनले. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.